संतोष बाळासाहेब गाडगे, राहणार मोडनिंब, छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी वारंवार फोन करून किंवा वारंवार भाऊसाहेबाला विनंती करून की मला जन्मदाखला हवा आहे, या ठिकाणी तो जन्मदाखला या ठिकाणी मला मिळाला नाही. हुलवाहुलीची उत्तरं या ठिकाणी दिली गेले. आज या ठिकाणी जनतेच्या जीवावर, आमच्या जीवावर वैयक्तिक लेवलनं बोलतो, यांनी जनतेचे कर्मचारी आहे, यांनी जनतेचे मालक नाहीत, हे जनतेचे कर्मचारी आहेत. या ठिकाणी एकही कर्मचारी हजर नाही, कोणत्याही प्रकारचं नियोजन या ठिकाणी नाही. आज या ठिकाणी सरपंचाची खुर्ची या ठिकाणी उपस्थित आहे. त्या सरपंचाच्या खुर्चीचा मान राखून आणि माझी तुम्ही मागणी मान्य न केल्यामुळं या ठिकाणी मी संतोष बाळासाहेब गाडगे या ठिकाणी या ग्रामपंचायतला कुलूप लावलेलं, स्वतः कुलूप लावतो अन्यथा. आणि तुम्ही एक सर्व त्यांना विनंती आहे, सरपंच असू द्या, उपसरपंच असू द्या, भाऊसाहेब असू द्या, तुम्ही जनतेचे सेवक आहात, तुम्ही जनतेचे कर्मचारी आहात, जनतेचे मालक तुम्ही नाही.
उपसरपंच.
आमच्या जीवावर तुम्ही असू द्या. आणि आज या ठिकाणी आज सर्व जर सांगायचंच म्हणलं तर तुम्ही जनतेला काय किंमत आहे तुमची?
ते नव कर्मचाऱ्याचा मोबाईल बी स्विच ऑफ लागतात मग.
आणि ज्या जेवढ्या जेवढ्या कर्मचारी या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित आहेत, या की तुम्ही का तुम्ही सांगा कोणा कोणाला फोन लावले?
यांनी सगळ्यांना फोन लावले, पण एकाही व्यक्तीने फोन त्या कर्म सदस्याने फोन उचललेला नाही.
तुम्ही सांगा कोणाला फोन लावले? भाऊसाहेबला फोन लावले का नाही?
लावला होता, पण त्यांनी सध्या फोन उचललेला नाही.
हा, काय कशा संदर्भात फोन उचलला नाही?
हॅलो.
का काय कारण काय?
हा.
अं, ह्यांना ह्यांचा जन्म दाखला पाहिजे आणि त्या दाखल्यासाठी यांनी फोन लावला होता.
किती दिवस झाला?
अं, दहा पंधरा दिवस झालेत आणि अजून काय प्रोसेस झालेली नाही यांच्या दाखल्याच्या बाबतीत.
तुम्ही आबा काय
ते आभार दिलं हे
त्यासाठी आज त्या दिवशी हजर राहते.
ए! या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी या ठिकाणी हजर आहेत, त्यांच्या बाबतीत जर वारंवार जर दखल घेऊन जर माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नसेल तर हा माझा नैतिक अधिकार आहे. मी या देशाचा नागरिक आहे आणि मला अधिकार दिलेला आहे तो. मी आमच्या जीवावर तुम्ही ह्या खुर्चीवर बसता, ही खुर्ची तुमची नाही, ही खुर्ची नियमानं सर्वसामान्य नागरिकाची खुर्ची आहे. या ठिकाणी तुमचा अधिकार चालणार नाही. तुम्ही जनते सेवक आहात. तुम्ही नोटीस अगोदर काढायला पाहिजे होती की ग्राम भाऊसाहेबांना की मी सुट्टीवर चाललोय. सरपंचांना सुद्धा सांगायला पाहिजे होतं की या ठिकाणी मी उद्याच्याला गैरहजर राहणार आहे.
हॅलो. हॅलो.
उपसरपंचांना सांगायला हवं होतं या ठिकाणी मी गैरहजर आहे की तुम्ही जाणून बुजून आज या ठिकाणी मला प्रश्न विचारण्यात येईल की ग्रामपंचायतला कुलूप का लावलं, या ठिकाणी तुम्ही नोटीस दिली नाही.
अहो, काल लावा इथं काय ही काय लाईव्ह चालू आहे. तुम्ही असं या तिथं उठून उठून तुम्ही येऊन जावा. पत्रकार आले ते काय तुम्ही खेळ करायला लागलाय.
पण मी एक सांगतो, तुम्ही आम्हाला नोटीस दिली का? सर्वसामान्य नागरिकांना नोटीस दिली का तुम्ही? भाऊसाहेब गैर गैरहजेरीवर आहेत.
सरपंच गैरहजरीवर आहेत, यात्रेच दिवस आहेत. आम्ही वारंवार पंधरा दिवस झाला मी हेलपाटा मारतोय, तरी तुमचं एकच उत्तर, भाऊसाहेब येऊ द्या आणि हे करू द्या.
पाच मिनिटं येऊन जावा तुम्ही, पाच मिनिटं.
ह्या तुम्ही आमचं नोकर आहेत, या ठिकाणी तुम्हाला हे मान्य करावं लागेल. आणि आमच्या कामासाठी जर तुम्ही हजर राहिला तर, आणि या ठिकाणी माझं इष्टमित्र मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली, सन्माननीय बापू निंबाळकरजी, लोकरेश सर या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल सर्व एक गोष्ट सांगतो आहे. हे कुलूप मी स्वतः संतोष बाळासाहेब गाडगे स्वतः लावलेला आहे. सर्वसामान्य नागरिक कुठल्याही प्रमुख जर डिपार्टमेंटनं मला विचारलं की तू इंटिमेशन दे, एक माझी एक तळतळून विनंती आहे सर्व की तुम्ही ग्रामसेवक म्हणजे ग्रामसेवक असाल, कोण असाल किंवा सरपंच उपसरपंच, तुम्ही जनतेचे मालक नाही, तुम्ही जनतेचे नोकर आहात आणि सर्वसामान्याची कामं या ठिकाणी व्हावी.
मार्कशीट येतील
या ठिकाणी मला सांगा, माणूस रोज काम करतो, आठ तास काम करतो,
टायमिंग
नेते लोक बोलत झाले.
या आठ तासाचा मोबदला त्यानंतर त्याला मिळतो.
काय मशीन
सर्वसाधारण जरी कामगार असला तरी त्याला तो मोबदला मिळाला पाहिजे.
टायमिंग पाहिजे की रे टायमिंग.
या ठिकाणी भाऊसाहेब जे आठ आठ तास ड्युटी तुम्ही दाखवू शकत नाही.
सरपंच भाऊसाहेब
सरपंच तुम्हाला, तुम्ही सरपंच आहात, तुमचं
गावचे प्रतिनिधी.
ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी तुम्हाला संबोधलं गेलं जातं, त्या ठिकाणी तुम्ही सांगू शकत नाही. आठ तास ड्युटी तुमची काम करणं गरजेचं आहे, देऊ शकत नाही. का दिले जात नाही ह्याचं कारण दाखवा. का दिलं नाही? आजपर्यंत कुठली सोय केली तुम्ही? माझ्यासारखे असंख्य किती येतात रोज, दाखला पाहिजे, ही पाहिजे. भाऊसाहेब सुद्धा आठ तास तुम्ही नोटीसा काढा, आज भाऊसाहेब नाहीत, सरपंच आज या ठिकाणी उपस्थित नाहीत, गावची जत्रा आहे, सरपंच उपस्थित राहिले पाहिजेत.
मूर्ती दाखल्याचं सातशे रुपये घेते, सातशे रुपये ती एक मुद्दा मान सातशे रुपये घेते ती.
मांडा की सन्मान्य तुम्ही, त्याने सुद्धा मोठा मानतो की काय तुम्हाला.
आणि मी मी बोलल्यावर लय हे होतं.
अरे बोल ना.
अरे मी काय बोलतो, काय काय म्हणते.
आज या ठिकाणी विकी ओहोळ या ठिकाणी यांचं एक म्हणणं आहे की माझ्याकडं मृत्यू दाखलेला सातशे रुपये घेतले, त्याची पोच पावती या ठिकाणी मला दिली गेलेली नाही.
जाधव.
मग हा कुठला न्याय आहे? हा न्याय योग्य नाही. या या संदर्भात मी सर्व मुंडेमकरांना सरांना म्हणतो की आपला अधिकार आपण दाखवणं गरजेचं आहे. जर अधिकार आपला असेल तर भाऊसाला सुद्धा अधिकार नाही की तू गैरहजर राहणं.
सर्वे करून आलो, भेटला सर्वे नाही होता, सर्वे करायला साडे वाजता आराम जेवायला गेलो, तेवढ्यात हे आले.
तुला आठ तासाची ड्युटी आहे, त्यांनी तुम्ही सुद्धा हजर राहा. काय त्या रोडचं दाखवा मला, त्या रोडची क्वालिटी दाखवा, त्याचा माहिती अधिकार मला दाखवा, किती टक्के रोड झालाय, अतिक्रमण काढलं गेलं तोही तसंच, किती फुटाचा रोड होता आणि किती फूट झाला.
नुकतं जेवायला गेलो, चालू झालं. म्हणलं सगळ्यांना फोन लावला, बोर्डावरती आहे ना नाव.
सत्य बोलतो, जे सत्य बोलतो, ओरिजिनल आहे आपण, या निमित्त सत्य बोलतो.
बंद लागलं काय झालं, उचलला गेला.
का हो अन्याय? पत्रकारांना बातम्या टाकल्या की अतिक्रमण हटाव, अतिक्रमण, लोकांची घरं काढली गेली.
जुने भाऊ.
या संदर्भात आनंद वाटला, आयला रोड फार मोठा होईल.
या ठिकाणी रोडचं माप जर पाहिलं गेलं, जसे ते वैशेच आहे. सन्माननीय माऊली पोळला विचारा तुम्ही, किती चोवीस फूट रोड आहे का या ठिकाणी? कुणीही म्हणावं ही चोवीस फूट रोड आहे. बच्चू गोरेला काढायला लावलं, सर्वांची भितडं पडली गेली स्वार्थापोटी. अहो ह्यांनाही विचारा, सर्व माझा आक्षेप आहे सर्वसामान्य वतीनं. हे जेवढे गाळे बांधलेत तेवढे सगळे गटारीवर गाळे बांधलेले आहेत. नुसतंच गरिबाचं अतिक्रमण पडायचं आणि आपलं शाबूत ठेवायचं, ही चुकीची आहे. ही आम्हाला ही अन्याय पसंत नाही. आणि वेळ प्रसंगी जर आम्ही युनियन जर एक झालो, एक तर एक होत नाही, आणि जर एक जर झालो तर कोणाच्या बापालाही भीत नाही. आजपर्यंत सर्व मुनिकरांना एक विनंती आहे, कृपया करून सर्व माझ्या पत्रकार बांधव यांचा या ठिकाणी आभार मानतो. कायमस्वरूपी तुम्ही ओरिजिनल पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभारी आहे. सन्माननीय लोकरे सर या ठिकाणी उपस्थित राहिले, दीपक आबा दीपक आबाजी सुर्वे या ठिकाणी उपस्थित राहिलेत, याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि आज या माझ्या समस्येसाठी आज ही मित्रमंडळी या ठिकाणी गोळा झाली, ह्याबद्दल सुद्धा मी आभार मानतो.